ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेच्या तालुका उपाध्यक्षपदी शाहुराव खंडागळे यांची निवड. शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस फिरोजभाई पठाण यांनी केला खंडागळे यांचा सन्मान. शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथील ग्रामपंचायत येथे कार्यरत असलेले ग्रामपंचायत कर्मचारी शाहुराव खंडागळे यांची नुकतीच ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेच्या शेवगाव तालुका उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. श्रीयुत खंडागळे यांनी केलेल्या सामाजिक तसेच ग्रामपंचायत विभागातील कर्मचाऱ्यांना येणाऱ्या विविध अडचणी सोडवण्यासाठी केलेल्या उल्लेखनीय सामाजिक कार्याची दखल तसेच संघटनेशी एकनिष्ठ राहून प्रामाणिक काम करत असल्याने ही निवड करण्यात आली असल्याची माहिती संघटनेचे अहिल्यानगरचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुभाष लांडे यांनी दिली आहे. श्रीयुत खंडागळे यांची निवड होताच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस फिरोजभाई पठाण, युवा उद्योजक महेश गोरे, ग्रामपंचायत सदस्य बबन कुरेशी, पत्रकार इसाक शेख, सामाजिक कार्यकर्ते प्रमोद तांबे, सुरेश जाधव, बन्सीभाऊ मिसाळ, दत्तात्रय मिसाळ यांच्यासह आदींनी श्रीयुत खंडागळे यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. तसेच त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. शेवगाव प्रतिनिधी इसाक शेख.